राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांचा वाढदिवस आज अकोला शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अकोला ग्रामीणतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांच्या नेतृत्वात आज सर्वप्रथम अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज मंदिरात पार्थ पवार यांच्या उदंड आयुष्यासाठी दुग्ध अभिषेक करण्यात आले. या पक्षात जिल्हास्तरीय रुग्णालय येथील रुग्णांना जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे तसेच इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत फळ तसेच बिस्किट वाटपाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शेकडोच्या संख्येत गोरगरीब रुग्णांना फळ व बिस्किटचे वाटप करण्यात आले. या पश्चात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीणच्या मुख्य कार्यालयात जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे तसेच संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत जोरदार आतिषबाजी करीत पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून अभिष्टचिंतन करण्यात आले. पार्थ पवार यांचा वाढदिवस हा संपूर्ण सप्ताह विविध कार्यक्रमाच्या स्वरूपात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी कृष्णा अंधारे यांनी दिली. यावेळी राम अमानकर, गजानन पाटील, सुरेश रामेकर, बाळासाहेब तायडे, गजानन खरात, ज्ञानू टाले पाटकर, लक्ष्मण खंडारे, जगन्नाथ पाटील, बळीराम रोडे, रोहन काकड, शुभम पाचपोरे, मंगेश भगत, गणेश राठोड, सोपान पाचपोरे, निखिल गावंडे, गजानन पाचपोरे, वासुदेव जाधव, दीपक पाटील, माधुरी वाघमारे, राधिका मेटांगे, उज्ज्वला बावस्कर, रंजना रमेकर, रश्मी पाटेकर, विनोद थोटे यांच्यासह इतर कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेता माननीय पार्थदादा पवार यांचा वाढदिवस अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सर्वप्रथम सकाळी अकोल्याच्या आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिरामध्ये त्यांच्या दीर्घायुष्याकरिता दुग्धाभिषेक करण्यात आला व अकोला जिल्ह्यातील ग्रामीणचे युवकचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी सर्वांनी येऊन पार्थदादांच्या दीर्घायुष्याकरिता हे केला, दुग्धाभिषेक केला आणि त्यानंतर एक आठवड्याचे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. नंतर थोड्या वेळातच लगेच अकोल्याच्या महिला स्त्री रुग्णालयामध्ये फळ वाटप व बिस्किट वाटपाचा कार्यक्रमसुद्धा करण्यात आला. त्यानंतर आता दुपारी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रमसुद्धा झालेला आहे. हे सगळ्या प्रकारचे कार्यक्रम पार्थदादांच्या वाढदिवसानिमित्त एक आठवडाभर सुरू राहतील. मी पक्षश्रेष्ठींना विनंती करेल की पार्थदादासारख्या युवा नेतृत्वाला यापुढे सुद्धा लवकरात लवकर एखादी संधी मिळावी आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळावं, अशा प्रकारची मी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त एक ईश्वर राजराजेश्वराला साकडं घातलं आणि त्यांना लवकरच त्यांची बढती हो आणि त्यांना दीर्घायुष्य मिळो आणि त्यांच्या हातून युवकांकरिता व महाराष्ट्रातल्या जनतेकरिता योग्य ते कार्य हो, अशा प्रकारच्या शुभेच्छा आज पार्थदादा पवार यांना देतो. आणि अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, महिला, युवक सर्व पदाधिकारी उपस्थित झाल्याबद्दल सर्वांना मी आज मनापासून धन्यवाद देतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.